नमस्कार मंडळी, आज आपण शेपू पालकची डाळ लावून भाजी बनवत आहोत. त्यासाठी मी इथे एक जुडी पालक आणि थोडीशी शेपू स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची. तसंच इथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ असे मिक्स डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपण इथे पालक आणि शेपू बारीक चिरून घेतलेली आहे, डाळ सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती मी 2 शिट्ट्या घेऊन वाफवून घेतली आहे. आता इथे आपण फोडणीची तयारी करूयात. इथे कढईमध्ये तेल टाकलेले आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकायचं, तसंच लसूण आणि अद्रक ठेचून घेतलेलं आहे ते ॲड करायचं. थोडी कढीपत्त्याची पानं टाकायची, एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि व्यवस्थित परतवून घ्यायचा. थोडंसं हिंग टाकायचं आणि टोमॅटो व्यवस्थित शिजला की त्यामध्ये आपण हळद, तिखट आणि थोडासा सांबार मसाला असं फोडणी तयार करून घेणार आहोत. इथे शेपू पालक आणि डाळ हे व्यवस्थित शिजवून झालेली आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे, त्यामध्ये आता अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे, 1 ते 1.5 टीस्पून आपण लाल तिखट टाकायचं आहे. तिखट आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तसंच इथे 1 टीस्पून सांबार मसाला टाकते आहे, म्हणजे जेणेकरून छान टेस्ट येईल. तर इथे आता मसाले सर्व परतवून घ्यायचे टोमॅटोसोबत आणि आपण जी डाळ आणि पालक, शेपू पालक हे उकडून घेतलेलं आहे ते मध्ये थोडं थोडं टाकून ॲड करायचं. या भाजीमध्ये आपल्याला पातळसर किंवा घट्टसर कसं कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार गरम पाणी एक्स्ट्राचं तुम्ही ॲड करू शकता. या भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तर इथे आपण पालक वापरलेले आहे, तर पालकाची भाजी जेव्हा बनवतो तेव्हा मिठाचं प्रमाण थोडं कमीच टाकावं, नाहीतर भाजी खारट होण्याची शक्यता असते. आता साधारण 7-8 मिनिटं मंद गॅसवरती भाजी उकळून द्यायची आणि त्यामध्ये थोडंसं जाडसर कुटलेला आपण इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हे शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. भाजी पुन्हा मिक्स करून घ्यायची, ढवळून घ्यायची आणि पुन्हा 5 मिनिटांसाठी मंद गॅसवरती उकळून द्यायची आणि मस्तपैकी गरमागरम तांदळाची भाकरी किंवा ज्वारी बाजरीची भाकरी किंवा चपातीबरोबर, पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा मस्तपैकी छान असा वाफलता गरमागरम भात आणि त्यावर ही भाजी खूप छान कॉम्बिनेशन आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही भाजी आणि तुम्ही पण अशा पद्धतीने भाजी बनवतात का हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. आज आपण ही भाजी खानदेशी पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे भाजीला. तर अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या आणि चॅनल आवडलं, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.